सर नमस्कार, काय वाटतं?
नमस्ते.
आणि माळशिरस या भागामध्ये धैर्यशील मोहिते पाटील सर्वात जास्त मतदान घेऊ शकतील. परंतु 6 तालुक्यापैकी 3 तालुके धैर्यशील मोहिते पाटील साहेबांबरोबर आहेत आणि 3 तालुके हे रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांबरोबर आहेत. परंतु या पाचही तालुका, त्यामधला माण तालुका हा सर्वात जास्त विजयाचा शिल्पकार खऱ्या अर्थानं माण तालुका आणि सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे आमदार सन्माननीय जयकुमारजी गोरेभाऊ यांच्यावरती हे विजयाची मुहूर्त असणार आहे. मला एवढंच सांगायचं आहे की माण तालुका हाच या असणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघाचा खासदार ठरवणार आणि त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा असेल ते भारतीय जनता पार्टीचे सर्वासर्वे माननीय जयकुमारजी गोरे साहेब हे.
मी प्राध्यापक विश्वंभर बाबर, कृषीरत्न महाराष्ट्र शासन. काल या माढा मतदारसंघातील लोकशाहीचा मोठा महोत्सव संपन्न झाला. या महोत्सवामध्ये सर्वसामान्य नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मात्र हे महागाई सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार वर्ग अक्षरशः होरपळलेला आहे आणि यामुळं मतदारामध्ये नैराश्याचं वातावरण होतं. हा सुद्धा मतदान कमी होण्याचं कारण आहे. आणि प्रामुख्यानं या माढा मतदारसंघामध्ये भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये प्रामुख्यानं लढत आहे. भाजपतर्फे प्रचाराचं नेटकं नियोजन केलेलं होतं, मात्र जनतेच्या असंतोषाचा फायदा धैर्यशील मोहिते पाटील यांना होण्याची दाट शक्यता आहे.